अरे काय बोलतीस, बरी आहेस ना? आज काय मग आज पिवळं पिवळं, खालचं पिवळं वरचं पिवळं. हां, अरे मगापासून आहे ना पूर्ण घरात मॅगीचा पुडा घेऊन फिरत्या, सगळ्यांना दाखवत्या, कोणीतरी बनवून द्या बनवून द्या असं मागे लागले. बिचारीला कोणी बनवून देईना. तुझी तू शिक की, तुला येत नाही बनवता? ए तुला नाही येत बनवता? हा पंचो, तुला नाही येत बनवता? तुला माहित नाही कसं बनवायचं? हं, बनव तुझी तू बनव आणि आम्हाला सगळ्यांना चार. निघते का ग? हा बिचारीला भेटत नाही म्हणून नुसता
ते तर काहीतरी पुड्याला टच करते, तोंडात घालते आपण.
फील करते, फक्त फील करत्या. हं, की मॅगी तोंडात चालल्या करून फील करते. आजा बनवून देतो. ए मम्मी मॅगी बनवून दे हिला, खाऊ दे मस्तपैकी हिला मॅगी.
हा, देते.
म्हणजे इथं फाटलेलं नाही तरी असं हात लावते आणि तोंडाला बोट लावते आणि फील करते की मी माझ्या तोंडात मॅगी गेली करून. थांब आता आई तुला बनवून देते चटकीना. काय नाही ग, थांब तुला देतो, लगेच देतो. 2 मिनिटाची मॅगी 10 मिनिटात बनवून देतो तुला, बस. ठीक आहे, घे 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 घे, खेच. नाही, नो नो, अच्छा घे घे, नो दे मला, नाही. अच्छा घे, आता खरंच घे, आता मस्ती नाही. झेपतंय का अंगापेक्षा भोंगा मोठा? हा, तुझ्यापेक्षा जास्त वजन त्या मॅगीच आहे. हे बघा इथं आम्ही खेळतोय आणि ही कचरा आमच्या पुढं कचरा आणत चाललंय.
झाडू मारायचंय सकाळी.
पटतंय का तुला? पटतंय का? बाळ खेळतंय
सकाळच्या पारोशी झाडू मारायचं. वाजले किती सांग? 2 वाजले, 2.
मग मार, मग सकाळपासून का नाही मारली?
काम आहे ना काय का? आता उठलास झोपून.
इथं आता आम्ही खेळतोय तर आमच्या अंगावरती तू कचरा उडवायला लागलास. पटतंय का तुला? चांगलं वाटतं का?
आता उठलास झोपून.
चांगलं वाटतं?
नाही नाही,
बाळाच्या अंगावर उडत नाही बघ, इथपर्यंत आला. अजून थोडा एक फटका मारला असता डायरेक्ट जे अंगावर गेला असता कचरा.
वेळ लागलाय का मला तिच्या अंगावर कचरा ढकलायला?
येड लागलंय.
मग
बोल बोल, दे मला मॅगी, दे दे मला मॅगी, दे मला. जा बनवून आण, जा आपल्याला, जा बनवून आण आपल्याला, आपणच बनवून खायला लागतं. जा बनवून आण, बनवून आण, जा ठेवून ये, ठेवून ये जा, नंतर बनवू.
ठेवून ये.
पंची, ए पंचो, जा ठेवून ये जा आतमध्ये, नंतर आपण सगळे बनवून खाऊ निवांत मस्तपैकी, सगळे असं बसू घोळका करत. जा ठेवून ये जा.
पडलं, पडलं.
पण
उठ बाबा तिथनं.
उठ, उठ, उठ.
उठा.
उठा, उठा.
झाडू मारायचं, उठा. जा ती मॅगी घेऊन आज जा. जा सोन्या. मॅगी घे ती. ती मॅगीचा पुडा घे.
आज जा.
घे ती मॅगीचा.
हे घे, आत ठेवून ये जा.
जा.
ठेवून ये जा आत. Very good, good girl.